नमस्कार, आपण पाहतात कडक बेधडक लाईव्ह.
सर, बाईट घ्यायची. डॉक्टर सर, ह्याच्याकडे घ्या ना, ह्याच्याकडे, ह्याच्याकडे, ह्याच्याकडे बाईट घ्यायची.
नमस्कार. गेवराई विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 या निमित्त गेवराई तालुक्यातील आज दिनांक 20 या रोजी गेवराई तालुक्यात अनेक ठिकाणी मतदारांना जोरदार सुरुवात होत आहे आणि गेवराई तालुक्यातील जो काही मतदारसंघ आहे हा मतदारसंघ मोठा संघ असल्याने गेवराई तालुक्यातील अनेक ठिकाणी मतदार केंद्र त्या ठिकाणी उभारण्यात आले. आज गेवराई तालुक्यातील तलवाडा या ठिकाणी मी आलेलो आहे. बघा, आपण बघू शकतो की या ठिकाणी मतदारांचा जो काही जोश आहे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बुधवारी मतदान करण्यासाठी लोकांची जी गर्दी आहे ती गर्दी फार उत्सुकतेने आणि प्रामाणिकपणे आपल्या मतदानाचा जो काही अधिकार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला जो काही अधिकार आहे तो अधिकार खरोखर या ठिकाणी मतदार आपला बजावत आहे. प्रत्येक कार्यकर्ता आपल्या प्रत्येक नेत्यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान त्या ठिकाणी करण्यात आलं आहे आणि आज तोच दिवस आहे की जो प्रस्थापित मतदारांनी जो काही आपला प्रतिनिधी नेमण्यासाठी आज या ठिकाणी मतदान सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर महिला भगिनी देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या अनेक ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहेत. मोठ्या संख्येने त्या ठिकाणी जो काही मतदारांचा जो जोश आहे आणि महाराष्ट्र शासनाने जो काही जनजागृती मतदारांसाठी केलेली ती जनजागृतीच्या माध्यमातून आज बऱ्याच ठिकाणी तरुण वर्ग नवीन मतदान त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निवडून आणण्यासाठी आपलं मतदान अधिकार बजावत असताना प्रत्येक ठिकाणी आपला जो काही उत्सव आहे आणि त्या उत्सवाच्या माध्यमातून गेवराई तालुक्यातील जे काही मतदारसंघ आहे तो मतदारसंघ आपला मतदानाचा अधिकार मिळवण्यासाठी प्रत्येक कर्मचारी या ठिकाणी काल 5 वाजता ठिकाणी दाखल झालेला आहे आणि जो काही मतदानाचा जो काही टक्केवारी कशी पद्धतीने वाढवता येईल याकडे सर्वांचे जो काही लक्ष लागले आणि आज 6 वाजेपर्यंत प्रत्येक प्रस्थापित नेत्यांचं जे काही अस्तित्व या मतपेटीमध्ये बंद होणार आहे आणि येणाऱ्या 23 तारखेला कुठला प्रस्थापित पदाधिकारी विधानसभेवर जाणार याकडे उत्सुकता पाहण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी आपलं मतदान योग्यरित्या आणि योग्य प्रमाणात करणं गरजेचं आहे. खरं तर पाहता तलवाड्यामध्ये अनेक ठिकाणी मतदान केंद्र उभारले आहे. तलवाडा आहे, कोयतंडा आहे, रायरी शिवार असेल, एक आढावा त्या ठिकाणी घेणार आहोत. तात्पुरी आता दुपारचे जवळपास 2 वाजत आहेत आणि चांगल्या पैकी या ठिकाणी मतदान योग्यरित्या मतदार पाडत आहे. जवळपास 2000च्या पुढं या ठिकाणी मतदानाची नोंद झालेली आहे. अजून बरेच मतदार या ठिकाणी येणार आहेत. आपण पुन्हा त्या ठिकाणी येणार आहोत, बघणार आहोत आणि मतदारांचा जो काही प्रतिसाद आहे, कर्मचारी.